नमस्कार आणि स्वागत आहे आपलं बोधकथांच्या विश्वामध्ये. एक गरीब तरुण, एक निष्ठावान दास आणि लपलेला खजिना. पण जिथे धन आहे तिथे शिव्या का येतात आणि हलकट माणसाला बळ कुठून येतं? या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील या भन्नाट गोष्टीत. आजच्या कथेचे नाव आहे हलकटाचे बलद्रव्य. वाराणसी नगरीत ब्रह्मदत्त राजा राज्य करीत असता बोधिसत्व एका गृहस्थाच्या कुळात जन्मला होता. त्याच्या एका मित्राने उतारवयात लग्न केले होते व त्या संबंधापासून त्याला एक मुलगा झाला. तेव्हा त्याने असा विचार केला की माझी बायको अद्याप तरुण आहे व मी जर मरण पावलो तर ती दुसरे लग्न करून घरात असलेले द्रव्य त्या नवऱ्याच्या स्वाधीन करण्यास मागे पुढे पाहावयाची नाही व त्यायोगे माझ्या मुलाची मोठी हानी होईल. म्हणून त्याने नंद नावाच्या आपल्या दासाकडून घरातील सर्व द्रव्य जंगलात नेऊन एका ठिकाणी पुरून ठेविले व तो नंदाला म्हणाला, माझा मुलगा वयात आल्यावर त्याला हे द्रव्य दाखवून दे व त्याला सोडून दुसऱ्या ठिकाणी जाऊ नकोस. त्यानंतर काही काळाने तो गृहस्थ मरण पावला. त्याचा मुलगा वयात आल्यावर आई त्याला म्हणाली, बाळ, तुझ्या पित्याने नंददासाकडून घरातील द्रव्य कोठेतरी गाडून ठेविले आहे, ते नंदाला विचारून उकरून काढ व त्याचा व्यापारधंद्यात उपयोग कर. तेव्हा तो मुलगा नंदाला म्हणाला, नंदमामा, माझ्या वडिलांनी पुरून ठेवलेले काही द्रव्य आहे काय? नंदाने होय असे उत्तर दिले. नंतर एके दिवशी ते द्रव्य घेऊन येण्याच्या उद्देशाने कुदळ, टोपली वगैरे घेऊन ते दोघे जंगलात गेले. तेथे ज्या जागी धन पुरून ठेविले होते त्या जागी उभा राहिल्याबरोबर नंद मोठ्या गर्वाने त्या मुलाला म्हणाला, अरे दासीपुत्रा, ह्या ठिकाणी धन तुला कोठून मिळणार? ह्याप्रमाणे जेव्हा जेव्हा द्रव्य आणण्याच्या हेतूने ते दोघे अरण्यात जात व नंद त्या ठिकाणी उभा राही तेव्हा तेव्हा तो ह्या तरुण मुलाला अनेक शिव्यागाळी देत असे. तरी नंदाच्या हाती आपली किल्ली आहे हे जाणून तो मुलगा मोठ्या विचाराने त्याच्या त्या शिवीगाळी सहन करीत असे. शेवटी कंटाळून जाऊन तो आपल्या बापाच्या मित्रापाशी बोधिसत्वापाशी गेला व त्याने त्याला इत्यंभूत वर्तमान सांगितले. तेव्हा बोधिसत्व त्याला म्हणाला, द्रव्य पुरून ठेवलेली जागा सापडणे कठीण नाही. ज्या ठिकाणी उभा राहून नंद तुला शिव्यागाळी देतो त्या ठिकाणीच ते धन पुरलेले असावे, का की द्रव्याच्या सानिध्याने हलकटाला बळ चढते. पुन्हा जेव्हा त्या ठिकाणी राहून नंद तुला शिव्या देईल तेव्हा त्याला तेथून ओढून काढ व तेथे खण, म्हणजे तुला ते द्रव्य सापडेल. बोधिसत्वाच्या सल्ल्याप्रमाणे वागून त्या तरुणाने ते द्रव्य आपल्या घरी आणले व त्याचा सदुपयोग केला. धन्यवाद. कधी कधी खरी शक्ती धनात नसते, तर त्याच्या सानिध्याने माणसात येणाऱ्या गर्वात असते. पण शहाणपण असेल तर अशा गर्विष्ठ लोकांचं बळ कुठे लपलेलं आहे हे शोधणं सहज शक्य होतं. जर ही गोष्ट तुमचं मन जिंकली असेल तर श्रुतिकारला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का?